काल महाराष्ट्रात एक दुःखद घटना घडली. आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासुरची पैदास त्रिशूळ या बैलाचं काल दुःखद निधन झालं. कारण एक महिना झालं तो त्रिशूळ आजाराशी झुंजत होता आणि शेवटी त्याला देवाज्ञा झालीच आणि काल दुःखद निधन झालं आपल्या त्रिशूळचं. आणि ती बकासुरची पैदास होती, त्रिशूळ हा बकासुरची पैदास होती. कारण तुम्हाला माहिती आहे बकासूरच्या गोट्यावरती टॉपचे नंदी आहेत, मोहिल धुमाळ, वैभव मामा यांना दुःखातून सावरण्याची ताकद देवो. सबंध बकासुर फॅन्सकडून भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या त्रिशूळला. कारण तुम्ही बघितलं काल बकासुर च्या डोळ्यात पाणी असणार, कारण शेवटी कितीही केलं तरी मुलगाच आहे त्याचा, त्याची पैदासच आहे ती बकासूरची. कारण तुम्ही तुम्हाला माहीत आहे सबंध महाराष्ट्राला एक बघण्याची इच्छा होती की बकासुर आणि त्रिशूळ बाप लेकाची जोडी मैदानात बघण्याची, परंतु नाही आहे ते नाही आता घडू शकत. त्रिशूळ आपल्यातून निघून गेलाय सगळ्यांच्यातून. एक इच्छा राहिलीच ती बकासूरची आणि त्रिशूळची जोडी बघण्याची. सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या बैलगाड्या शौकीनांतर्फे त्रिशूळ या बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. बकासूरला आपल्या त्या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो देवाने. खूप बेकार वाटते, कारण एक लहान बाळ होतं ते त्रिशूळ, तुम्ही बघितलं. पण असो, देवाची इच्छा होती. खूप नाराज आहे सगळे फॅन, नाराज आहेत बकासुर फॅन्स सगळे नाराज आहेत. पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या बारक्या त्रिशूल बाळाला. धन्यवाद.